आषाढ महिन्यातील शुद्ध शुक्ल पक्षातील 11वी तिथी ही प्रथमा एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते आणि आपण याला आषाढ एकादशी देखील म्हणतो. हा दिवस अत्यंत पवित्र. आषाढी एकादशी पासून चातुर्मासाची सुरुवात होते, म्हणजेच हा चातुर्मास 4 महिने राहतो. या 4 महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये निद्रिस्त असतात. हा चातुर्मास संपतो, त्याला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी देखील म्हणतात. त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे त्यांच्या निद्रेतून जागे होतात. पुराणामध्ये एकादशीचं खूप महत्व सांगितलं आहे. वर्षातून 2 मोठ्या एकादशी येतात, एक आषाढ महिन्यातली एकादशी आणि एक कार्तिक महिन्यातली एकादशी. तसं तर महिन्यात 2 एकादशी येत असतात, म्हणजे कृष्ण पक्षातील एकादशी आणि शुक्ल पक्षातील एकादशी. महिन्यामध्ये 2 पंधरवाड्यात ह्या एकादशी येत असतात. एकादशीमध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं असते. तर अशा या एकादशीचा उपवास कसा करावा, त्याचा आपल्या शरीरावरती काय फायदे होतात, हेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये पांडुरंगाची पूजा केली जाते. विठ्ठल हे श्रीहरी भगवान विष्णूंचं स्वरूप आहे आणि अतिशय सुंदर, शांत, मनमोहक सावळ्या विठ्ठलाची आपण पूजा एकादशीच्या दिवशी करत असतो आणि आपल्याला नेहमीच आपल्या पांडुरंगाच्या डोळ्यामध्ये प्रेम, वात्सल्य, ममत्व हे त्यांच्या लेकरासाठी दिसते. पांडुरंगाची उपासना आपण करतो, म्हणूनच आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी आपण उपवास हा पकडत असतो. महाराष्ट्रातून अनेक संतांच्या पालख्या ह्या पंढरपुरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी येत असतात. अगदी टाळ गजरामध्ये विठ्ठलाचा नाम गजर करत वारकरी हे विठ्ठलाचे दर्शन घेतात. एकादशीचा उपवास हा प्रत्येक वारकरी जन्मभर करत असतो. नामस्मरण, हरिकीर्तन, नित्य हरिपाठ, भजन, तुळशीमाळ हा एका वारकऱ्याचा नित्यक्रम असतो. आणि एकादशीचा उपवास जर कुणाला सुरू करायचा असेल तो आषाढी एकादशी पासून एकादशी व्रताची ही सुरुवात केली जाते.
यावर्षी आषाढी एकादशी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल आणि 17 जुलै रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची तिथी ही 17 जुलैला साजरी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी योग, अमृतसिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाचे कामं केल्याने यामध्ये लाभ होतील. देवशयनी एकादशीचे व्रत हे 18 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी 5:34 पासून ते 8:19 पर्यंत असेल.
व्रताची सुरुवात ही आषाढी एकादशी पासून केली जाते. आपण एकादशीचं व्रत का करतो, उपवास का करतो, तर त्याचे 2 कारण आहे. एक तर आपण भावनिकदृष्ट्या आपण आपल्या देवताशी जोडले गेलो पाहिजे आणि दुसरं म्हणजे त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या शरीरावरती त्याचे काय फायदे होतात. तर आपलं शरीर जेव्हा आपण सतत खात असतो त्यामुळे आपलं शरीर हे डिटॉक्सिफाय होऊ शकत नाही आणि 24 तास जर का आपण आपल्या शरीराला खाण्यापासून जर का आपण आराम दिला तर अनेक प्रकारच्या व्याधीपासून, आजारांपासून आपण वाचू शकतो. त्यामुळेच एकादशीचं व्रत हे केलं जाते. म्हणजे तुम्ही एकादशीच्या दिवशी कुठलेही तेलकट पदार्थ खाऊ नका किंवा पदार्थ असतात ते देखील खाऊ नका.
जे जड
एकादशीला हरिवास असं म्हटलं जाते, म्हणजे हरीचा दिवस, म्हणजे सगळं अन्न पाणी हे त्याग करायचं आणि फक्त हरिस्मरण करायचं, हरिकीर्तन करायचं, म्हणजे फक्त हरीच्या नावामध्ये दंग राहायचं. ज्यांना आध्यात्मिक उन्नती हवी असते ते एकादशीचा उपवास हा करतात. म्हणजे जर आजकालच्या जगामध्ये जर का कोणी एकादशीचा उपवास करत असाल तर असे उपदेश आपल्याला बघायला मिळतात की हे देवधर्म, हे एकादशी हे फक्त म्हाताऱ्या माणसासाठी असते, परंतु तसं नाही. आपल्या शरीरावरती देखील उपवासाचे अनेक फायदे होत असतात, त्यामुळे देखील एकादशीचा उपवास हा केला पाहिजे. आत्ताच्या जगामध्ये आपल्याला माहितीच आहे की 24 तासाची फास्टिंग याला खूप महत्व आहे आणि एकादशी म्हणजेच आपली 24 तासाची फास्टिंगच ही केली जाते, म्हणजे त्याचा शोध हा आत्ताच्या काळामध्ये लागलाय. परंतु आपल्या धर्मामध्ये ह्या गोष्टी पूर्वपार जुन्या पद्धतीने आपण करत आलो आहे, पिढ्यानपिढ्या आपण ह्या गोष्टी पाळत आलो आहे, त्यामुळे देखील एकादशीचा उपवासाला खूप महत्व आहे. म्हणजे ज्यांना शरीरामध्ये काही प्रॉब्लेम असतील त्यांनी हा एकादशीचा उपवास करावा. म्हणजे आषाढी एकादशीच नाही तर पंधरवाड्याच्या ज्या एकादशी येतात त्या देखील तुम्ही एकादशी ह्या करू शकता. आहेत की एकादशीच्या दिवशी काहीच खात नाही, संध्याकाळच्या वेळेस थोडंसं खाऊन त्यांचा एकादशीचा उपवास हा ते पूर्ण करत असतात. म्हणजे सकाळपासून उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला उपवास हा सोडायचा, संध्याकाळी फक्त थोडंसं काही फळहार वगैरे ते घेत असतात. परंतु ज्यांना शक्यच नसतील त्यांनी थोडंसं काही खाऊन म्हणजे फळहार घेऊन, फक्त तेलकट वस्तू तुम्ही खाऊ नका, फळहार घेऊन किंवा अजून राजगिऱ्याचे वगैरे जे पदार्थ येतात जे हलके असतात, पचायला जड नसतात, तसे पदार्थ खाऊन एकादशीचा उपवास हा आपण करू शकतो.
एकादशी शकतो.
उपवास जर आपण केला तर आपण मेंटली स्ट्रॉंग होतो, आपण भावनिकदृष्ट्या देखील सक्षम होतो, आपण भगवंताच्या अधिक जवळ जवळ जातो, भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपण लीन होतो. तर हा झाला आता आपला आध्यात्मिक फायदा. त्यासोबतच आपल्या शरीरावरती देखील उपवासाचा खूप परिणाम होत असतो. जसे की आपले हार्मोन्स जर का इम्बॅलन्स असतील तर ते बॅलन्स व्हायला सुरुवात होतात. काही आजार असतील तर ते आजार देखील दूर व्हायला सुरुवात होतात. आपल्या शरीरामध्ये जे स्ट्रेंथ आपण जी म्हणतो, कामाची ऊर्जा ही वाढते.
ऊर्जा स्ट्रॉंग.
कारण की तुम्ही बघा, आपण जेव्हा पोटभर जेवलेलो असतो त्यावेळी आपल्याला आळस येतो, कंटाळा हा येत असतो. त्यामुळे महिन्यातून 2 वेळेस तरी आपण एकादशीचा उपवास केलाच पाहिजे. कारण घरी असो किंवा ऑफिसमध्ये आपण जर का कमी खाल्लेलं असेल किंवा आपण खाल्लेलं नसेल तर आपण आपल्या शरीरामध्ये एक एनर्जी टिकून राहते, आपण खूप चांगल्या पद्धतीने काम हे करू शकतो.
आपण घरी
आपण जर का उपवास पकडला तर उपवासामुळे आपल्या शरीरावरती असे अगणित फायदे होतात. आपलं हार्टचं पंपिंग चांगलं होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते, बॉडीचा मेटाबॉलिझम हा बूस्ट होतो.
तर
बॉडीमधील फॅट लॉस हा योग्य प्रमाणात झाला तर काही आजार असतील ते देखील दूर व्हायला सुरुवात होतात. जे काही लाईफस्टाईल डिसऑर्डर ज्यामुळे जे काही डिसिजेस झालेले असतात जसे की बीपी, शुगर, तर यामध्ये देखील खूप प्रमाणामध्ये आराम मिळायला सुरुवात होते.
तर हे झाले.
एकादशी करण्याचे फायदे आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील. तर तुम्ही जर का एकादशीचं व्रत अजून करत नसाल तर तुम्ही एकादशीचं व्रत हे नक्की करायला सुरुवात करा. धन्यवाद.